नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत राहूचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव. या शृंखलेमध्ये आज शेवटची राशी म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या जातकांसाठी राहूचे हे गोचर भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याची ज्योतिषीय माहिती आपण पाहणार आहोत. दिनांक 18 मे 2025 रोजी राहू आणि केतू हे दोनही ग्रहांनी आपले राशी परिवर्तन केलेले आहे. हे दोनही ग्रह एकमेकांच्या बरोबर समोर असतात आणि म्हणूनच यांचे राशी परिवर्तन सुद्धा एकाच वेळी होत असते आणि हे ग्रह वक्रगतीने आपले कालक्रमण करत असतात, म्हणजे हे ग्रह पुढील राशीतून मागील राशीमध्ये प्रवेश करत असतात. आणि येथे राहूचे वास्तव्य कुंभ राशीमध्ये 25 नोव्हेंबर 2026 पर्यंत असणार आहे. हा एकूण 18 महिन्यांचा कालखंड आहे आणि हा कालखंड निश्चितच मोठा कालखंड आहे. राहू हा ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वाधिक पापग्रह म्हणून गणला जातो आणि म्हणूनच याचे परिणाम सुद्धा हे दीर्घकाळ टिकणारे असतात. म्हणून अशा वेळी यांचे राशीफल पाहताना आपली चंद्रराशी आणि आपली लग्न राशी या दोन्ही राशीनुसार आपले राशीफल पाहायचे असते आणि अंतिमतः एकत्रित निर्णय घ्यायचा असतो. ज्यांना आपली चंद्रराशी माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. राहू हा ग्रह मायावी ग्रह आहे. हा ग्रह भ्रम निर्माण करू शकतो आणि राहूची दृष्टी ही सुद्धा विच्छेदात्मक दृष्टी म्हणून मान्य पावलेली आहे. राहूकडे तीन दृष्ट्या असतात, पंचम, सप्तम आणि नवम, आणि ही दृष्टी विच्छेदात्मक दृष्टी आहे. राहू हा सध्या कुंभ राशीमध्ये आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. कुंभ ही शनीची मूल त्रिकोण राशी आहे आणि शनी हा ग्रह न्यायाधीश आहे. अशा या राशीमध्ये राहूचे गोचर भ्रमण चालू आहे. कुंभ राशीला राहू आपली स्वराशी मानतो. कलियुगामध्ये राहूचे प्राधान्य हे अधिक्याने दिसून येते. इंटरनेट, इलेक्ट्रॉनिक या सर्व क्षेत्रांवर राहूचा पगडा आहे आणि राहूचे अधिपत्य हे कलियुगामध्ये प्रकर्षाने जाणवणारे आहे, कारण आपण सर्वच जण एका मायावी जगतात वावरत आहोत आणि याचे उत्तम उदाहरण म्हणजे सध्या इंटरनेट. त्यामुळे राहूचे हे राशी परिवर्तन आपल्या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचे बनलेले आहे. मीन राशीच्या जातकांचा विचार करता मीन राशीच्या जातकांना सध्या साडेसातीचा मधला टप्पा सुरू आहे आणि राहूचे हे गोचर भ्रमण मीन राशीच्या जातकांसाठी व्ययभावातून म्हणजे 12व्या भावातून होत आहे. हा कालखंड तुमच्यासाठी परिवर्तनाचा कालखंड असणार आहे आणि या कालखंडात तुम्हाला मानसिक अशांतता ही सुद्धा जाणवणार आहे आणि व्ययभावातून गोचर करणाऱ्या या राहूची दृष्टी तुमच्यासाठी चतुर्थ भावावर, षष्ठ भावावर आणि अष्टम भावावर पडणार आहे. व्ययभाव म्हणजेच 12वा भाव हा खर्चाचा भाव आहे, त्यागाचा भाव आहे, परोपकाराचा भाव आहे. परदेश गमनाचा विचार याच भावावरून केला जातो. त्याचबरोबर शत्रुपीडा, मोक्ष, मुक्ती यांचा सुद्धा विचार हा याच भावावरून केला जातो. त्याचबरोबर हा आपल्या निद्रेचा सुद्धा भाव आहे. कोर्ट कचेरी यांचा सुद्धा विचार याच भावावरून होतो. आत्मपरीक्षण करायला लावणारा असा हा राहूचा गोचरीचा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. येथे राहू अहंकार सुद्धा तुमच्यासाठी निर्माण करू शकतो आणि त्यामुळे तुम्ही सावधान राहणे हे गरजेचे असणार आहे. या राहूवर गुरुची नववी दृष्टी आहे, त्यामुळे राहूच्या अशुभत्वापासून तुमचे रक्षण होणार आहे. परंतु काही सावधानता बाळगणे हे आपले सुद्धा कर्तव्य असतेच. चतुर्थ भावावर राहूची पाचवी दृष्टी पडत आहे. हा भाव सुखाचा भाव आहे, वास्तूचा भाव आहे. वाहन, वास्तू, सौख्य आणि मातृभाव असा हा भाव आहे. तुमच्या आईला या कालखंडात काही अशांतता जाणवू शकते. त्याचबरोबर मातृविषयक चिंता या सुद्धा तुम्हाला सतावू शकतात. घरातील लहान मुलांकडे विशेष लक्ष देणे हे गरजेचे असणार आहे. विशेषतः घरामध्ये जर मीन राशीची लहान मुले असतील तर त्यांच्याकडे लक्ष देणे हे गरजेचे असणार आहे. नोकरीचा विचार करता नोकरीमध्ये सुद्धा हा राहू अडचणीत वाढ निर्माण करताना दिसत आहे आणि व्यापारी वर्गाने सुद्धा या कालखंडात सजग राहणे हे गरजेचे असणार आहे. धनहानी होण्याची शक्यता हा राहू घेऊन येत आहे. चतुर्थ भावातील गुरु हा गृहसौख्य मात्र तुम्हाला मिळवून देणार आहे आणि याच गुरुची व्ययभावावर गोचर करत असलेल्या राहूवर दृष्टी आहे. त्यामुळे हा गुरु तुमचे सर्व अशुभत्वापासून रक्षण करणारा असणार आहे. परंतु असे असले तरी देखील काही सावधानता बाळगणे हे आपले कर्तव्य असते. षष्ठ भावावर राहूची सप्तम दृष्टी आहे. हा भाव रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. या कालखंडात तुम्हाला विरोधक सुद्धा निर्माण होताना दिसत आहे आणि स्वास्थ्याची चिंता सुद्धा तुम्हाला सतावताना दिसत आहे. कोणाशीही या कालखंडात शत्रुत्व धरू नये, त्यायोगे तुम्हाला थोडीफार मानसिक शांतीही लाभू शकेल. आणि कोणत्याही प्रकारच्या कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी आधी योग्य तो विचार करणे हे गरजेचे असणार आहे. बुद्धीची देवता श्री गणेशाची आराधना ही त्यासाठी तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. आणि राहूची अष्टम भावावर नववी दृष्टी आहे. हा भाव गूढतेचा भाव आहे, अचानक परिवर्तनाचा भाव आहे. गूढ गोष्टींचे आकलन करून घेण्याची ओढ ही तुम्हाला या कालखंडात जाणवू शकते. व्ययभावातील राहूवर गुरु दृष्टी टाकत आहे, त्यामुळे हा गुरु तुम्हाला अडचणीतून मार्ग काढायला लावणार आहे. परंतु ध्यानधारणा, आत्मसाक्षात्कार असे सुद्धा हा योग तुमच्यासाठी घेऊन येत आहे. मानसिक अशांतता ही सुद्धा तुमच्या जीवनात या कालखंडात निर्माण होताना दिसत आहे. परदेशी जाण्याचा जे जातक प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. प्रवास योग हे तुमच्यासाठी घडून येऊ शकतात. आणि त्याचबरोबर व्ययभाव म्हणजे 12वा भाव हा खर्चाचा देखील भाव आहे आणि येथे राहूचे गोचरीचे भ्रमण असल्याने आणि तुम्हाला साडेसातीचा मधला टप्पा सध्या सुरू असल्याने खर्च होण्याची सुद्धा शक्यता हा राहू तुमच्यासाठी घेऊन येत आहे. अनावश्यक खर्च किंवा धनाचा अपव्यय करणे हे तुम्ही या कालखंडात टाळलेच पाहिजे. आणि त्याचबरोबर व्ययाचा भाव हा तुमच्या निद्रेचा सुद्धा भाव आहे, त्यामुळे तुम्हाला अनिद्रेचा त्रास हा या कालखंडात सतावू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला दमछाक झाल्यासारखे सुद्धा या कालखंडात वाटू शकते. स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्यविषयक उपाययोजनांसाठी औषधांवर तुमचा अनावश्यक खर्च होऊ शकतो आणि त्याचबरोबर प्रवासावर सुद्धा तुमचा खर्च होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे राहूची दृष्टी तुमच्या षष्ठ भावावर आहे. राहू हा रोगाचा भाव आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचेच असणार आहे. ऐहिकदृष्ट्या हा राहू तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो किंवा तुमचे मन सर्वातून विरक्त होऊन आत्मकेंद्रित बनण्यास सुद्धा हा तुम्हाला राहू मदत करू शकतो. हे ज्याच्या त्याच्या वयानुसार आणि ज्याच्या त्याच्या विचारशक्तीवर अवलंबून असणार आहे. ज्यांना नेत्रविषयक पीडा आहेत त्यांनी या कालखंडात आपल्या डोळ्यांची काळजी घेणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. कुंडलीमध्ये तुमच्या जर राहू अशुभ स्थितीत असेल किंवा तुम्हाला जर राहूची दशा चालू असेल तर तुम्ही या कालखंडात सावधानता बाळगणे हे महत्त्वाचे असणार आहे. आणि मूळ कुंडलीत जर तुमच्या राहू सुस्थितीत असेल तर हा राहू तुम्हाला ऐहिकदृष्ट्या सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्यास सुद्धा फायदेशीर ठरणार आहे. या कालखंडात तुम्ही साडेसातीचाही सुद्धा तुम्हाला मधला टप्पा असल्याने गुरुवारी आणि शनिवारी काही दानधर्म केल्यास तुम्हाला राहूचे अशुभत्व कमी होण्यास ही मदत मिळणार आहे. त्याचबरोबर मारुतीची आणि शंकराची उपासना ही सुद्धा तुम्हाला राहूजन्य पीडेपासून मुक्त करण्यास फायदेशीर ठरणार आहे. कारण सर्व ग्रहांसाठी शंकराची आणि सर्व देवतांसाठी सुद्धा शंकराची आराधना ही सर्वांसाठी फलदायी अशीच असे आहे. ज्यांना राहूजन्य पीडा अधिक सतावत आहेत त्यांनी शनिवारी काळ्या वस्तूंचे दान सुद्धा हे अवश्य करावे. अशा रीतीने आज आपण राहूचे परिवर्तन आणि त्याचा मीन रास आणि मीन लग्नांच्या जातकांवर होणारा परिणाम याची ज्योतिषीय माहिती जाणून घेतलेली आहे. या महिन्यामध्ये शनी, राहू आणि गुरु हे तीनही मोठे मोठे म्हणजे एका कालखंडात जास्त काळ वास्तव्यास असणाऱ्या ग्रहांनी राशी परिवर्तन केलेले आहे. या सर्वांची माहिती या चॅनलवर दिलेली आहे. ज्यांना त्याची जाणून घेण्याची इच्छा आहे त्यांनी चॅनलला सर्च करून प्लेलिस्टमध्ये त्याची माहिती जरूर जाणून घ्यावी. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.